मोड आलेल्या कडधान्यांची झणझणीत अशी रस्सा भाजी तयार करण्यासाठी इथं मी एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये 2 चमचे खोबऱ्याचं खीस घालून घ्यायचं आहे. आता हे खोबऱ्याचं खीस आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे आणि आता हे भाजलेलं आहे खूप छान असं. यामध्ये आपण घालणार आहोत बारीक कापून घेतलेला एक कांदा. तर कांदासुद्धा आपल्याला चांगला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून तयार झालेला आहे. यामध्ये आता आपण घालूयात बारीक कापून घेतलेला एक टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असं यामध्ये मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. आता कांदा आणि टोमॅटो चांगलं भाजून तयार झालेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट. तर ही अद्रक लसूणची पेस्ट या मिश्रणामध्ये चांगली मिक्स करून आपल्याला ही सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची, नाहीतर मग भाजीला लसणाचा आणि अद्रकचा कच्चा वास येतो आणि कच्ची चव येते. तर बघा खूप छान असं हे सगळं भाजून तयार झालेलं आहे. यामध्ये आपण घालूयात पाव चमचा हळद, 1 चमचा लाल चटणी, 1 चमचा गरम मसाला, तसंच चवीनुसार घालूया आपण मीठ. आणि आता हे आपण छानपैकी मसाला मिक्स करून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत भाजून घेऊ. आता मसाला छानपैकी भाजलेला आहे. त्यामध्ये घालूयात आपण मोड आलेले कडधान्य 1 वाटी घेतलेले आहेत. तर यामध्ये दोन्ही प्रकारचे वाटाणे, दोन्ही प्रकारचे चणे, तसेच मूग, मटकी आणि थोडीशी चवळी घेतलेली आहे. तर हे सर्व कडधान्य एक दिवस पूर्ण भिजत घातले होते आणि त्यानंतर एक दिवस आणि एक रात्र असे ठेवून मोड आणून घेतलेले आहेत. मोड आलेले सर्व प्रकारचे कडधान्य हे आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतात, त्यामुळेच आज आपण ही रेसिपी तयार करत आहोत. तर बघा खूप मस्त असं हे सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. अगदी लवकरात लवकर होणारी ही रस्सा भाजी आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा घरचा काळा मसाला. हा काळा मसाला जर आपल्याकडं नसेल तर आपण अगोदर जेवढे मसाले घातले आहेत तेवढ्या मसाल्यातसुद्धा खूप छान अशी भाजी ही तयार करू शकतो. आणि आता यामध्ये मी घालत आहे 1 चमचा शेंगदाण्याचं दरदरीत वाटून घेतलेलं कूट. तर शेंगदाण्याच्या कुटामुळं भाजी आळून येते आणि छान दाटसर होते. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा लिटर पाणी. तर एवढं पाणी एवढी भाजी शिजण्यासाठी पुरेसं आहे. रस्सा भाजी तयार करत असताना आपण पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त घेऊ शकतो. जास्त पातळ भाजी हवी असेल तर आपण थोडंसं जास्त पाणी घालून घ्या किंवा आपल्याला घट्ट भाजी हवी असेल तर आपण थोडंसं कमीच पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण ही भाजी छानपैकी शिजवून घेणार आहोत. तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होते. आता भाजीला उकळी आलेली आहे आणि पाहू शकता तुम्ही मस्त अशी भाजी इथं शिजत आहे. आता आपण ही भाजी ताट झाकून ठेवून देऊ आणि 10 मिनिटांसाठी कमी गॅस करून शिजवून घेऊ. तर बघा एकदम मस्त अशी 10 मिनिटांनंतर ही भाजी शिजून तयार झालेली आहे आणि साईडने तरीसुद्धा आलेली आहे.
खूपच पौष्टिक अशी कडधान्यांची रस्सा भाजी इथं तयार झालेली आहे. आता आपण यावरून थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन प्रेस करून घ्या. व्हिडिओला लाईक आणि शेअर करून घ्या. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत धन्यवाद.